आदरणीय मेश्राम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मगाशीच संयोजकांच्या सूचनेनुसार बामसेफच्या एकोणचाळीसाव्या या ऐतिहासिक राज्य अधिवेशनाचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर केलेलं होतं आणि मेश्राम साहेब यायचे होते म्हणून मग माझं जे मत होतं ते मांडण्यासाठी मला नंतर बोलण्यासाठी सांगण्यात आलं, त्यानुसार मी आता या ठिकाणी उभा आहे. तर पुन्हा एकदा या देशामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेसाठी, भगिनी भावासाठी लढलेले सर्व महामानव आणि या मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, बामसेफच्या या एकोणचाळीसाव्या राज्य अधिवेशनाचं उद्घाटनाचं काम आपण माझ्यावर सोपवलं त्याबद्दल मी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं आपला ऋणी राहील. हा बहुमान आपण जो दिला तो महत्वपूर्ण आहे आणि आजच्या काळामध्ये तर अत्यंत महत्वपूर्ण आहे. मी मगाशीच सांगितलं त्या पद्धतीनं की साधारणतः गेले तीस चाळीस वर्षापासून मी महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक चळवळीमध्ये पूर्ण वेळ काम करतोय आणि तेव्हापासून मी मेश्राम साहेब आणि एकंदर बामसेफची जी वाटचाल आहे त्याचा एक महाराष्ट्रातला साक्षीदार आहे. म्हणून आज या ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं, विशेषतः शेतकरी, कष्टकरी, आदिवासी जनतेचं बामसेफच्या संदर्भातलं जे मत आहे, बामसेफ बामसेफच्या संदर्भातल्या ज्या आशा आणि अपेक्षा आहे त्याच्या संदर्भात बोलण्यासाठी मला आज आनंद होतो आहे. बामसेफचं जे वैशिष्ट्य राहिलेलं आहे ते अत्यंत महत्वपूर्ण आहे. महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी एका अर्थानं प्रबोधनाची भूमिका जी मांडलेली होती ते त्यांच्या सत्यशोधक अखंडांमधनं आपण पाहिलेली आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, हा अखंड हा केवळ शिक्षण द्या एवढा पुरता मर्यादित नाही, महात्मा फुलेंचा विद्येविना मती गेली हा अखंड जो आहे तो या देशामध्ये बहुजनांचं, शूद्रातिशूद्रांचं जे शोषण झालेलं आहे ते कुणामुळं झालं, कसं झालं आणि कशा पद्धतीनं झालं याच्या संदर्भामध्ये ज्ञान मिळवू इच्छिणारा तो प्रकल्प आहे. आणि म्हणून एका अर्थानं महात्मा फुलेंचा संपूर्ण प्रकल्प जो आहे तो या देशातल्या बहुजन समाजाचं प्रबोधन करण्याचा आहे. दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की कोणत्याही समाज क्रांतीची पूर्व हे प्रबोधनाची क्रांती असते. प्रबोधनाची क्रांती केल्याशिवाय कोणतीही क्रांती पूर्णत्वास जाऊ शकत नाही. आणि म्हणून वारकरी संतांचं प्रबोधन झालं, वारकरी संतांनी महाराष्ट्रातली भूमी नांगरली, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उदयाला आलं. याचा दाखला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. स्वातंत्र्यानंतर फुले आंबेडकरी चळवळीचं या प्रबोधन कार्याकडे दुर्लक्ष झालेलं होतं. आता या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये आहिरे सरांनी सांगितलं की एकोणीसशे तीस साली या फैजपूरला काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सत्यशोधक चळवळ विलीन झाली. आठवण बरोबर आहे, पण यानं महाराष्ट्राचा जो तोटा झाला तो अत्यंत गांभीर्याने आपण घेतला पाहिजे. सत्यशोधक चळवळीचं काँग्रेसमध्ये झालेलं विलीनीकरण, ब्राह्मणेतर चळवळीनं आपली राजकीय भूमिका सोडून काँग्रेसमध्ये जाणं म्हणजे हा प्रबोधनाचा आत्मघात ठरलेला आहे. आणि म्हणून एकोणीसशे तीस साली हा जो प्रबोधनाचा आत्मघात झालेला आहे तो दुरुस्त करण्याचं काम हे आपल्याला करावं लागेल. हे बामसेफनी ओळखलं, बामसेफनी महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाला अग्रक्रम दिला. हे अत्यंत ऐतिहासिक अशा पद्धतीचं काम हे बामसेफने केलेलं आहे. हे पहिली महत्वाची गोष्ट. फुले आणि बाबासाहेबांचं नामोच्चारण करणं, केवळ नाव घेणं नाव घेणं आणि त्या आधारे राजकारण करणं यापेक्षा खऱ्या अर्थानं फुले आंबेडकरवादाचा गाभा जो आहे तो बामसेफनं पकडला. बामसेफनं या भूमिकेचं राजकीयकरण केलं. बामसेफनं बाबासाहेब आंबेडकरांची जी भूमिका चौथ्या खंडामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेली होती ती भूमिका ही महत्वपूर्ण भूमिका होती. या देशामध्ये जाती व्यवस्था अंताची लोकशाही क्रांती झाली पाहिजे. या लोकशाही क्रांतीचं नेतृत्व या देशातले माजी अस्पृश्य जाती म्हणजे दलित जाती करतील. या दलित जातींना भटके विमुक्त आणि आदिवासी हे निकटतम दोस्त शक्ती असतील. याला गावकुसाच्या आतला बहुजन समाज हा साथ देईल आणि याच्या आधारे गावकुसाची पारंपरिक रचना म्हणजे जाती व्यवस्था मुळापासून उखडण्याची भौतिक क्रांती या देशामध्ये होईल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिपादन होतं. बाबासाहेबांनी सांगितलं की अल्पसंख्य माणसं क्रांती करू शकत नाही, संख्येनं अल्प असलेला माणूस क्रांती करू शकत नाही. आणि हा देशाचा इतिहास आहे, हा जगाचा इतिहास आहे. सत्य केवळ सत्य असून चालत नाही, सत्याच्या मागे संख्येचं सामर्थ्य उभं राहिल्याशिवाय सत्य अस्तित्वात येऊ शकत नाही. हे गौतम बुद्धांपासून आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून गौतम बुद्ध असोत, महात्मा फुले असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, या महामानवांनी सांगितलेल्या सत्याच्या मागे संख्येची ताकद उभी करणं महत्वाचं काम होतं. आणि हे बाबासाहेबांनी सांगितलं की अल्पसंख्य हे क्रांती करण्यासाठी बहुसंख्य बनले पाहिजे. हा बहुसंख्य बनण्याचा मार्ग हा संख्येच्या बरोबर प्रबोधनाच्या वाटेनं जातो, प्रबोधनाच्या सहाय्यानं जातो. आणि म्हणून प्रबोधन अधिक संख्या हे बामसेफनं ठेवलेलं दुसरं सूत्र जे आहे हे अत्यंत महत्वाचं. मी waman meshram साहेबांचं आणि बामसेफच्या तमाम सैनिकांचं यासाठी अभिनंदन करतो की केवळ सूत्र मांडून थांबून चालत नाही, त्या सूत्रावर आधारित वाटचाल करावी लागते, ती वाटचाल सामूहिकपणे करावी लागते आणि ती वाटचाल देशभर करावी लागते. या गोष्टी या बामसेफनं लक्षात घेतल्या. आज एकोणचाळीसावं अधिवेशन चालू असताना अहिरे सर असं म्हणाले की आता प्रगल्भावस्थेमध्ये बामसेफ आलेली आहे. हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. बामसेफने प्रगल्भावस्था गाठलेली आहे. या प्रगल्भावस्थेमध्ये येण्यासाठी खडतर सामना करावा लागलेला आहे. आज परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. बामसेफनं पहिल्या टप्प्यामध्ये या देशामध्ये संविधानाची जागृती करण्याचं काम केलं. हे अत्यंत महत्वपूर्ण आहे. संविधानानं या देशामध्ये ज्या प्रकारच्या समतेची वाट आणि समतेची दिशा दाखवली ती मनुवादाच्या नंतर फार क्वचितच या देशामध्ये अनुभवायला मिळालेली होती. आणि म्हणून हे संविधान जे आहे ते बहुजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी बामसेफनं जीवाचं रान केलं.
आज संविधानावर हल्ले होत आहेत. या देशामध्ये नागपूरच्या रेशीम बागेमध्ये बसलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ब्राह्मणवादी लोक असो किंवा भाजपच्या निमित्तानं एकत्र आलेले अदानी अंबानी सारखे उच्च जात वर्गीय भांडवलदार असो, या ब्राह्मणशाहीची आणि भांडवलशाहीची युती झालेली आहे. इथून जवळच असलेल्या मनमाडमध्ये एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनमाडच्या रेल्वे कामगारांसमोर बोलताना सांगितलं की या देशामध्ये कामगार वर्गाचे दोन शत्रू आहेत, एक ब्राह्मणशाही आणि दुसरी भांडवलशाही. या देशातले कम्युनिस्ट, या देशातले मार्क्सवादी बाबासाहेबांचं हे विधान, बाबासाहेबांची ही संकल्पना विसरले आणि त्याची शिक्षा या देशातल्या कम्युनिस्टांना मिळालेली आहे. म्हणूनच कम्युनिस्ट चळवळ ही या देशामध्ये वाढू शकलेली नाही. समतेचा मार्ग या देशातल्या जात, वर्ग आणि स्त्रीदास्यांकडूनच जातो, हे महत्वाचं सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. या सूत्रानुसार आज आपल्याला बघताना काय दिसतं? आज या देशामध्ये या ठिकाणी गुरु नानक साहेबांचा वारसा सांगणारे साथी आमच्या बरोबर आहेत. मी पंजाबच्या किसान आंदोलन किसान किसानांनी जे आंदोलन सुरू केलं दिल्लीमध्ये, त्या आंदोलनामध्ये तीन महिने राहिलेलो होतो. सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं आम्ही पाचशे पेक्षा जास्त लोक या आंदोलनामध्ये करोना काळामध्ये सहभागी झालेलो होतो. या ठिकाणी साडेसातशे शेतकऱ्यांनी स्वतःचा देह दिला, बलिदान केलं. त्या ठिकाणी पंजाबच्या शेतकऱ्यांनी आपल्याला या देशामध्ये मार्ग दाखवला. पंजाबचे शेतकरी असं म्हणाले की मोदी आणि शहा हे दोघ जण जे आहेत, हे दोघ जणांना फक्त दोनच जण माहिती आहेत या देशातले नागरिक म्हणून. ते दोन कोण? अदानी आणि अंबानी. या देशामध्ये मोदी, शहा, अदानी आणि अंबानी या चार जणांचं राज्य चालू आहे. आणि म्हणून हे उच्च जात वर्गीय भांडवलदार आणि त्यांना साथ देणारी आर एस एस सारखी फॅसिस्ट ब्राह्मणी शक्ती यांनी संविधानावरती हल्ला केलेला आहे. आज न्यायालय ही नेस्तनाबूत झालेली आहेत. माध्यमांची शक्ती ही काढून घेण्यात आलेली आहे, विकत घेण्यात आलेली आहे. कार्यपालिका जी आहे ती निस्तेज बनलेली आहे. आणि म्हणून हे जे लोकशाहीचे चार खांब आहेत, हे चार खांब उद्ध्वस्त करण्याचं काम या देशामध्ये या आर एस एस आणि त्यांच्या बगलबच्चांनी चालवलेलं आहे. आणि म्हणून प्रश्न हा आहे की यांच्या विरोधातली लढाई आपण केली पाहिजे, एकजुटीनं केली पाहिजे. याच्याशिवाय दुसरा कोणताही तरुणोपाय नाही.
पण याच्या बरोबरच दुसरी गोष्ट महत्वाची जी आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आज संविधानाच्या संदर्भातलं जे राजकारण चालू आहे ते उघडपणे हल्ला करणारी भाजप आर एस एस ची शक्ती आणि दुसऱ्या बाजूला संविधानाच्या विरोधातला लढा कोऑप्ट करणारी काँग्रेसच्या निमित्तानं या देशामध्ये असणारी सॉफ्ट हिंदुत्वाची संकल्पना सांगणारी नवीन ब्राह्मणी शक्ती जी आहे तिच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. हे राजकारण जे आहे हे गंभीर आहे. हे एक सरळ रेषेत चालणारं राजकारण नाही, हे गुंतागुंतीचं राजकारण आहे. आज आपल्या बरोबर जे आहेत त्यांनाही आपण पारखून घेतलं पाहिजे. आज जे फुले आणि बाबासाहेबांचं नाव घेत आहेत, आज जे पदोपदी संविधान वाचवण्याचा दावा करतायत त्या शक्तींना सुद्धा आपण प्रश्न विचारले पाहिजेत. कारण हे संविधान वाचवणारे लोक हे सत्ताधारी जात वर्गाचे घटक आहेत आणि म्हणून एका बाजूला सरळ हल्ला करायचा आणि दुसऱ्या बाजूला को ऑप्शन करायचं, सामावून घ्यायचं, पोटात घ्यायचं, कधी समरसतेच्या नावाखाली, कधी प्रतिभा संगमच्या नावाखाली, कधी वनवासी कल्याण आश्रमाच्या नावाखाली. जे आर एस एस वाले करतायत तेच दुसऱ्या बाजूला आम्ही संविधान वाचवतो असं म्हणून या देशातली बहुजनवादी शक्ती जी गोळा होते आहे, जी एकत्र आहे, तिला गुमराह करण्याचं काम हे काही लोक करतायत. आणि म्हणून त्यांना आपण सांगितलं पाहिजे की धर्मनिरपेक्षतेचा नारा, इथं आमचे मुस्लिम भाई बसलेले आहेत, इथं आमचे शीख बंधू बसलेले आहेत. waman meshram साहेबांनी या देशामध्ये धर्मनिरपेक्षतेच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मांडणी पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्याबद्दल आभार मानले पाहिजे. या देशामध्ये धर्मनिरपेक्षता ही केवळ युरोपियन पद्धतीची वर्गीय धर्मनिरपेक्षता नाही. या देशातले समाजवादी आणि कम्युनिस्ट ज्या पद्धतीनं धर्मनिरपेक्षता मानतात ती धर्मनिरपेक्षता खरीखुरी धर्मनिरपेक्षता असू शकत नाही. या देशामध्ये जर कुणाला धर्मनिरपेक्षता व्हायचं असेल तर त्याला पहिल्यांदा जात निरपेक्ष झालं पाहिजे. जाती व्यवस्थेचा नायनाट केल्याशिवाय धर्मनिरपेक्षता ही अस्तित्वात येऊ शकत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि म्हणून ते म्हणणं घेऊन ब्राह्मणवादाचा धर्मनिरपेक्षतेला असणारा धोका हा waman meshram साहेबांनी आपल्याला सांगितला, तो अत्यंत महत्वाचा आहे. या देशामध्ये जाती व्यवस्थेच्या विरोधातली स्त्री पुरुष समतावादी अशा पद्धतीची अब्राह्मणी धर्मनिरपेक्षता ही आवश्यक आहे. कॉम्रेड शरद पाटील धुळे जिल्ह्यामध्ये त्यांचं कामकाज होतं, ते सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक.
त्यांनी या पद्धतीची मांडणी ही सातत्यानं केलेली आहे. ही मांडणी अब्राह्मणी धर्मनिरपेक्षतेची आहे. जाती निर्मूलन केल्याशिवाय धर्मनिरपेक्षता येऊ शकत नाही. जे कुणी आज धर्मनिरपेक्षतेचे दावे करतायत त्यांना विचारा की जात निहाय जनगणनेचं काय झालं, त्यांना विचारा मंडल आयोगाचं काय झालं, त्यांना विचारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या हिंदू कोड बिलाचे तुकडे तुकडे करून ते अंमलात का आणलं गेलं? हे प्रश्न या देशातल्या सत्ताधाऱ्यांना विचारले पाहिजे. का कालेलकर आयोग गुंडाळून ठेवला गेला? का मंडल आयोग भाषणात गुंडाळून ठेवला गेला? का जातनिहाय जनगणना केली गेली नाही? याला जबाबदार कोण? आज जे संविधानाचा मार्ग सांगतायत, आज जे धर्मनिरपेक्षतेची गोष्ट करतायत, त्या लोकांना सुद्धा हे प्रश्न विचारले पाहिजेत. सहजासहजी या देशामध्ये कोणतीही गोष्ट होणार नाही. गृहीत धरून हे आपल्या बरोबर आलेले आहेत, हे धर्मनिरपेक्षता सांगतायत, हे या देशाच्या राष्ट्रवादाची गोष्ट करतायत, म्हणून ते आपले आहेत. एवढं साधं सोपं आता काहीच राहिलेलं नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिद्धांत जो आहे तो आपल्याला विकसित केला पाहिजे. बामसेफनं या कालखंडामध्ये ज्या पद्धतीचे कार्यक्रम दिले, आम्ही कॉम्रेड शरद पाटलांचा जातीयंताचा कार्यक्रम घेऊन, जातीयंताचं तत्वज्ञान घेऊन पुढे चाललो होतो, ज्याला मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद म्हणतात. आम्हाला लोक कायम विचारायचे की आंबेडकरवादातनं, विशेषतः कम्युनिस्ट मित्र आमचे विचारायचे की आंबेडकरवादातनं किंवा मार्क्सवाद फुले आंबेडकरवादातनं जातीयंताचा कोणता कार्यक्रम आलेला आहे. मित्रांनो, बंधू भगिनींनो, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलापासून, कालेलकर आयोगापासून ते आजच्या जातनिहाय जनगणनेच्या आग्रहापर्यंत waman meshram साहेबांनी जी वाटचाल केलेली आहे ते जातीयंताचाच कार्यक्रम आहे. जातीयंताच्या या कार्यक्रमाकडे दुर्लक्ष करून शहाजोगपणे तुम्ही कोणता कार्यक्रम दिला असं विचारणं हे स्वतःशी प्रतारणा करण्यासारखं आहे.